देव कुटुंबासाठी हे नवीन वर्ष अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. देव कुटुंबातील दोनही बंधू महत्त्वाच्या पदांवरती विराजमान होणार आहेत. नागपूरचे सुपुत्र एअर मार्शल शिरीष देव यांची वायुदलाचे उपप्रमुख म्हणून नियुक्ती झाली आहे. विशेष म्हणजे त्यांचे धाकटे बंधू रोहित देव यांची एक दिवस आधीच महाराष्ट्राचे महाधिवक्ता म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे नागपुरातील देव कुटुंबात सध्या आनंदाचं वातावरण आहे. शिरीष देव यांची नियुक्ती झालेली आहे. त्यांची आजवरची कारकीर्द कशी राहिलेली आहे वायुदलामध्ये, यावर एक नजर टाकूयात. शिरीष देव यांची वायुदल उपप्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे. यापूर्वी त्यांनी ईस्टर्न कमांडचे प्रमुख म्हणून काम बघितलंय. 1979 साली ते फायटर विभागामध्ये रुजू झाले. जोधपूरच्या एअरफोर्स स्टेशनमध्ये कमांडर म्हणून त्यांनी काम पाहिलंय. वायुसेना मेडल, विशिष्ट सेवा मेडल, अतिविशिष्ट सेवा मेडल, परम विशिष्ट सेवा मेडलने त्यांचा गौरव झालाय. शिरीष देव यांची ही आजवरची कारकीर्द आपण पाहिलेली आहे, त्यांची निवड झाली आहे. तर इकडे रोहित देव ज्यांची महाधिवक्ता म्हणून नियुक्ती झालेली आहे त्यांची कारकीर्द आपण पाहतोय. नागपूरच्या हिस्लॉप महाविद्यालयातून वाणिज्य शाखेची पदवी त्यांनी घेतली आहे. डॉक्टर आंबेडकर लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी त्यांनी मिळवलेली आहे. जिल्हा उच्च न्यायालय या ठिकाणी काही काळ स्वतंत्रपणे त्यांनी वकिली केली. दिवाणी फौजदारी प्रकरण हाताळण्याचा तब्बल 30 वर्षांचा त्यांचा अनुभव आहे. नागपूरमध्ये काही काळ पत्रकारिता त्यांनी केली. उपसंपादक म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरींचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. आघाडी सरकार विरोधात भाजपकडून अनेक प्रकरणांमध्ये त्यांनी बाजू मांडली आहे आणि विजय देखील मिळवलाय. विक्रीकर विभाग Nagpur महाविद्यालयाचे विशेष वकील म्हणून प्रभावी काम त्यांनी केलेलं आहे. 2 वर्षांपासून Nagpur खंडपीठात केंद्राचे असिस्टंट सॉलिसिटर जनरल म्हणून ते काम पाहतायत. सध्या महाराष्ट्राचे महाधिवक्ता म्हणून रोहित देव यांची निवड झाली आहे. तर देवबंधूंच्या आई मंदा देव यांच्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे सरिता कौशिक यांनी.
ही अत्यंत गोल्डन मोमेंट आहे देव परिवारासाठी. मात्र त्याही पेक्षा हा सोनेरी क्षण ज्या आईला आपल्या मुलांचा पाहायला मिळाला तिच्या नजरेतून आपण तिच्या दोघाही मुलांकडे पाहूया. आपल्या बरोबर आहेत मंदा देव. सर्व परिवाराला आनंद तर झालाच असणार, पण आईची भावना म्हणून सांगा.
ह्या क्षणाबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे सबंध 2015 हे जे वर्ष आहे हे आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं, आनंदाचं, अतिशय आनंदाचं असं गेलेलं आहे. कारण दोन्हीही भावांचे जो हा करिअरचा ग्राफ आहे हा एकाच वेळेला अपवर्ड्स होता, म्हणजे असं त्यांचा उत्कर्ष होतच होता दोघांचाही सायमल्टेनियसली.
अगदी छोट्या छोट्या गावांमध्ये ही मुलं शिकली आणि तिथं शिकून सुद्धा या शिखरावर पोचली. तर त्यावेळच्या शाळा ह्यांच्या कशा झाल्या, शिक्षणाच्या वेळचे काही अनुभव आहेत का ते सांगा.
आहेत, दोघांचीही आहेत. हे एक तर महा मोठा मुलगा जो आता एअर मार्शल आहे तो त्यावेळेला असा पहिली दुसरीतच होता आणि धाकटी माझी जी मुलगी ह्याच्या पाठची ती मॉन्टेसरीत होती नर्सरीमध्ये. तर त्याची शाळा मार्केट प्लेसमध्ये होती. शाळा म्हणजे एक नुसता हॉल होता, बसायला बिसायला त्या सत्र्यांच्या पट्ट्यांची ज्या असायच्या पूर्वीच्या त्या तशा होत्या आणि एकच शिक्षिका होती. त्या बाईला स्वतःचं बाळ होतं लहान, तर ती बाळाला घेऊन यायची. एक स्टोव वगैरे तिचा असायचा, दूध वगैरे, दुधाचं भांडं बिंड सगळं यायची. पुष्कळ वेळेला ती मुलांना माचीस आणायला पाठवायची, काही पाठवायची, ते हे करायचं, दूध तापवायचं, मुलांना द्यायचं. आपल्या घरचं धान्य तिथेच घ्यायचं, बाजारातून गहू आणायचे, ती निवडायला तिथे बसायची, मुलांना काहीतरी द्यायचं करायला, असं तिचं चालू असायचं. एक दिवस हा अगदी पिठाने भरलेल्या ह्याच्या अवस्थेत आला आणि मी त्याला सहज म्हटलं, अरे तू शाळेत गेला होता का गिरणीत गेला होतास? तर तो एकदम रडायला लागला. म्हटलं रडायला काय झालं? तर म्हटलं तुला कसं कळलं की मी गिरणीत गेलो होतो? अरे म्हटलं तुझ्या अंगावर बघ, केस बघ कसे पांढरे पांढरे झाले आहेत, पीठ आहे सगळं. तर म्हणाला की मी गेलो होतो गिरणीत. म्हटलं मग का गेलं? म्हणे या बाईंनी मला पाठवलं, दळण आणायला त्यांच्या घरचं मला पाठवलं. तर म्हटलं असं दळण आणायला पाठवतात तुझ्या बाई, मी आता उद्या येते शाळेमध्ये. तो अगदी गाय बाय करून नको नको येऊ आई, तू नको येऊ, मला बाई ते करतील. म्हटलं ठीक आहे. असं मी म्हटलं तेवढा वेळ तो ह्याचा, मी काही गेले नाही अर्थातच.
रोहित ऍक्टिंग ॲडव्होकेट जनरल झाले होते, महाधिवक्ता पदावरून आणि ह्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर जो मधला काळ गेला तो बराच मोठा होता. त्यामुळे त्यावेळेला आपल्याला असं वाटलं होतं का की फुल टाइम महाधिवक्ता पद रोहितकडे येईल, कारण अनेक नावं चालत होती त्यावेळेला?
असं काही खात्री नव्हती, म्हणजे अगदी टू बी व्हेरी ऑनेस्ट, कारण त्याचं नाव हायकोर्ट जज करताही गेलेलं आहे. म्हणजे तो झाला असता तरी, नाही झाला नसता झाला तरी मला काही नाही, I didn't bother about it. त्याची प्रॅक्टिस चांगली होती. आणि दुसरा म्हणजे काय, म्हणजे ह्याच्याही पेक्षा हा तो तिथे गेल्यामुळे आमचं घर विस्कळीत झाल्यासारखं मला वाटायचं. तो तिथे वीकेंडला यायचा, आता आताशा तर 15 दिवसांनी यायला लागला होता. त्याच्यानंतर त्याची एकच मुलगी आणि एकच मुलगा त्याला, तर मुलगी ती मणिपालला आहे, तर तिला दिवाळीच्या सुट्ट्या नसतात, तिला कशाच्या सुट्ट्या नसतात, त्यामुळे तिचं येणं फार कमी होतं आणि 2 फ्लाईट्स घेऊन तिला इथे यावं लागतं, त्यामुळे तिचं काम, त्यामुळे ती तिथे. मग इथे मी, अस्मिता म्हणजे रोहितची बायको आणि रोहन मुलगा हाच. अस्मिता रोज दिवस ती भोसला मिलिटरी स्कूलमध्ये टीचिंग करते, त्यामुळे ती दिवसभर तिथे, रात्री तिला यायला संध्याकाळी म्हणजे उशीरच होतो. रोहनचं काय, तो आता लॉ करतो आहे, त्यामुळे तोही खूप अतिशय फोकस्ड आणि हे आहे. तो आता हायकोर्टमध्ये तो जातो हे बाबा बघायला, ऑब्झर्व करायला की कसे आर्ग्युमेंट्स वगैरे करतात वगैरे. बाबांना आधी विचारतो की आज कोणाचं मॅटर आहे, मग तो सांगतो की आज अमकं आहे, इम्पॉर्टंट आहे, चांगलं आहे, तू जा. एक महिनाभर तो मुंबईला राहिला आणि त्याच्याबरोबर तो मुंबईच्या हायकोर्टमध्ये जाऊन तो हे केला, म्हणजे ही फोकस आणि असं वाटतंय.
बिलकुल बिलकुल. एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारते की ह्या दोघांच्या अशा खास त्यांच्या स्वभावाच्या अशा काय गोष्टी आहे की जी तुम्हाला आई म्हणून तुम्ही लहानपणापासून दोघांमध्ये ऑब्झर्व केल्या?
हे दोघंही अबोल आहेत. अबोल इन the sense असे खूप ओपन होत नाहीत, पण आपल्या मित्रांमध्ये, आपल्या सर्कलमध्ये ते खूप छान आहेत, पण कमी म्हणजे बोलतात म्हणजे असं. आणि दुसरं म्हणजे व्हेरी हंबल आहेत, म्हणजे त्यांना असं ओळख करून देताना सुद्धा हा माझा मुलगा आहे आणि एक एअर मार्शल आहे वगैरे. आता एअर मार्शल तर आता खूप, पण त्यावेळेला एअर मार्शल नव्हता तरी सुद्धा तो आता तो हे आहे लेफ्टनंट, फ्लाईट लेफ्टनंट आहे अमुक वगैरे सांगितलं तरी तो डोळे मोठं करायचा माझ्याकडे मिनू. आणि तसाच रोहितही आहे. ते दोघेही फार हंबल आहे, त्यांना पब्लिसिटी नको असते.
आमच्याकडून परत तुमचं देव परिवाराचं अभिनंदन आणि आईच्या नजरेतून ह्या दोन्ही मुलांना आज आपण जाणून घेतलं.